नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हो प्रेक्षकांनो, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आता विश्वनाथ ज्वेलर्ससोबत हातमिळवणी करणारी जी काही नैना आहे आणि त्यासोबतच राहुल आहे, त्यांना मात्र हे सगळं काही खूपच महागात पडणार आहे. त्यांचा खूपच बँड वाजणार आहे. सरळ सरळ म्हणजेच काय, तर जी काही नैना आहे ती मॉडेलिंगमुळेच आता हे सगळं काही होत असतं आणि ह्या सगळ्यामागे राहुल आहे. ही गोष्ट जेव्हा अद्वैत आणि कलाला समजणार असते तेव्हा मात्र आता या मालिकेला खूपच वेगळं वळण मिळणार असतं. तर काय आहे सविस्तर ट्विस्ट आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Daily Twist हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. होतं काय प्रेक्षकांनो, तर आता आपली नैना खूपच जास्त लालची असते, त्याहीपेक्षा जास्त राहुल तिला पुढे करत असतो किंवा ती राहुलचं प्यादं बनते. आता नुकतंच विश्वनाथ ज्वेलर्सचं एक खूप मोठं हिऱ्याचं जे काही डिझायनिंग आहे ते लॉन्च झालेलं असतं आणि ते लॉन्च करायचं असतं म्हणजे त्याची मार्केटिंग करण्यासाठी एक मॉडेल त्याला हवी असते आणि म्हणूनच तो राहुलकडे बोलत असतो, चांदेकरांसाठी किंवा चांदेकरांपेक्षा सुद्धा मला वरचढ अशी मॉडेल हवी आहे. त्यांची आता डिझायनर तर आपण घेतलीच आहे. डिझायनर घेतली म्हणजे डिरेक्टली न घेता इनडिरेक्टली घेतली. मग आता त्यासोबत त्यांची मॉडेलसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने हवी असं तो राहुलकडे बोलतो आणि राहुलकडे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर तो मात्र इथे नैनाला ह्या सगळ्या गोष्टी करण्यास भाग पाडत असतो, कारण त्याला माहिती आहे नैना कशी आहे. त्यासोबतच खूप सारे पैसे जर तिला ऑफर केले तर ती त्या गोष्टीला नाही बोलणार नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता तो बोलत असतो आणि त्यामुळेच गौरवला नैनाचा तो नंबर पाठवतो. आता नैनाचा नंबर पाठवल्याच्या नंतर मात्र गौरव तिला फोन करत असतो. गौरव नाही तर इनडिरेक्टली त्याचा मॅनेजर किंवा त्याच्या हाताखालचे जे एम्प्लॉय आहे ते फोन करतात. फोन केल्याच्या नंतर विश्वनाथ ज्वेलर्समधून आम्ही बोलत आहोत ही गोष्ट तो तिला सांगतो. नैना मात्र थोडीशी चकितच होत असते. आपल्याला एवढ्या मोठ्या समोरून फोन आलेला आहे, तो का कोणाचा आहे, कसा आहे, काय आहे. आणि त्यासोबतच आता तिकडून ऑफर येत असते ती म्हणजेच की तुम्ही विश्वनाथ ज्वेलर्ससाठी इथे मॉडेलिंग कराल का. त्यांचं एक हिऱ्याचं खूप मोठा सेट किंवा खूप मोठी डिझाईन आता लॉन्च होणार आहे, मग त्यासाठी त्या संदर्भामध्ये तुम्ही मार्केटिंग कराल का. नैना मात्र सुरुवातीला नाही बोलत असते आणि त्यावर आता तिकडून बोलत असतात तुम्हाला मी आठ, त्यावर नैना म्हणते काय आठ हजार, छे छे छे, मी आठ हजारात करणार नाही. आणि तेव्हा तिकडून आवाज येत असतो तो म्हणजेच की आठ लाखाचा. आठ लाख ऐकल्यानंतर नैना मात्र वितळते आणि लगेचच हो म्हणून तिथे जे काही प्रपोजल आहे ते ॲक्सेप्ट करत असते. त्याच प्रपोजलमुळं किंवा त्याच मॉडेलिंगमुळे हा सगळा गोंधळ इथे सुरू असतो. काय गोंधळ असतो तर आता सर्वजणच इथे मीडियावाले घरी आलेले असतात. सर्वजण मीडियावाले चांदेकरांच्या घरी आल्याच्यानंतर चांदेकरांना खूप मोठा धक्का बसतो, कारण मीडियावाले कसे आहेत हे आपल्याला माहीत आहे. एक ना अनेक प्रश्न त्यांनी इथे चांदेकरांना विचारायला सुरुवात केलेली असते.
जसं की तुमच्याच घरातील एक सून विश्वनाथ ज्वेलर्ससाठी मॉडेलिंग करत आहे. तुमच्यावर एवढी अवस्था आलेली आहे का किंवा तुमची एवढी परिस्थिती अशी झालेली आहे का की तुम्हाला सुना दुसऱ्यांकडे मॉडेलिंग म्हणून कामाला लावाव्या लागणार असतात? आता मात्र हे सगळं काय आहे यामुळे कला खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. पण आता प्रेक्षकांनो, मॉडेलिंगला जायच्या आधी मात्र हे सगळं होत असताना नैनाच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. आता जर घरच्यांनी मला काही प्रश्न विचारले तर मग काय करायचं? नाही, राहुल तरी राहुलचं सगळं मी पाहिलेलं आहे, त्याचा मोबाईल चेक केलेला आहे, त्यासोबतच राहुल कोणासोबत काम करतो, ते तो कोणासोबत हे सगळं काही करतो हे मला माहिती नाही असं त्याला वाटते, पण मला माहिती ना. त्यामुळे नैना काय करते तर राहुलकडे जाते आणि राहुलला म्हणत असते, राहुल आता गुपचूप जे काही मीडियावाले आलेले आहेत त्यांना तू सामोरं जायचं आहेस का, तर तू गौरवसोबत काम करतोयस, तू गौरवला चांदेकर ज्वेलर्समधल्या डिझाईन्स नेऊन देतोयस, सोबतच हिऱ्यांची बदलाबदल करतोयस, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. त्यामुळे तू एक काम करायचं आहेस आणि ते म्हणजेच की फक्त आणि फक्त इथे माझी साथ द्यायची सगळ्या घरच्यांसमोर, असं ती त्याला बोलून ब्लॅकमेल करत असते. शेवटी मात्र राहुलकडे नाईलाज असतो आणि राहुल तिच्या त्या होकाराला हो बोलत असतो. पण आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी तर या पद्धतीने होतातच, पण त्याहूनही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ज्या कलाला आता इथे संशय आलेला असतो आणि ती अद्वैतला हाताशी धरूनच आता हे सगळं काही काय प्रकरण आहे हे निस्तारण्याचं काम करत असते. तर आता मात्र राहुल म्हणत असतो, ठीक आहे मी तुझं काम करेल, पण तू अद्वैतला ह्या गोळ्या द्यायच्यास, जेणेकरून अद्वैतला सतत पॅनिक अटॅक येत राहील, असं म्हणूनच आता नैना त्याला हो म्हणत असते. आणि नैना त्याला हो म्हटल्याच्या नंतर आता ती किचनमध्ये जाऊन रेग्युलर पद्धतीने त्याच्या कॉफीच्या मार्फत त्याला त्या गोळ्या देण्याचं काम करत असते, जेणेकरून अद्वैतची तब्येत हळूहळू ढासळेल. एकदा का अद्वैतची तब्येत ढासळली तर मग सगळ्या काही गोष्टी आपल्याला पाहिजे तशाच होतील, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ती बोलल्याच्या नंतर मात्र ही कधीच काम न करणारी नैना अचानकच एवढं काम कसं करू लागली हे सुद्धा कलाला प्रश्न पडलेले असतात. आणि नेहमीच ही रोजच न चुकता कॉफी कशी बनवू लागली ह्या सुद्धा गोष्टी इथे समजत असतात. आता मात्र जेव्हा नैना अद्वैतला कॉफी देत असते आणि कॉफी दिल्याच्या नंतर तोच तो पुन्हा विषय निघालेला असतो, तो म्हणजेच की खरं तर आता इथे जी नैना आहे ती घरच्यांकडे तिचा प्रस्ताव मांडत असते, ते म्हणजेच की तिला थोडेसे पैसे पाहिजे असतात. त्यावर रोहिणी म्हणत असते, तुला सतत कशासाठी पैसे हवे आहेत? त्यावर ती म्हणत असते, असं कसं, मला शॉपिंग करायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे.
अद्वैत म्हणत असतो, राहुल हे बघ, ती तुझी बायको आहे, तिला कसं हँडल करायचं काय करायचं हा तुझा सग सर्वस्वी प्रश्न असणार आहे, त्यामुळे तू तिला कसं हँडल करायचं काय करायचं हे तुझं तू बघ. इकडे मात्र कलाला असंख्य प्रश्न पडलेले असतात. असंख्य प्रश्न पडल्याच्या नंतर हे सगळं कसं निस्तरणार आहे आणि काय होणार आहे हे तिला प्र याच्याविषयीच ती पर्याय काढण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र कलाने शोध मोहीम सुरू केलेली असते आणि शोध मोहीम सुरू केल्याच्या नंतर मात्र ज्या पद्धतीने कला राहुलचं आणि त्यासोबतच नैनाचं रेकॉर्ड चेक करत असते. खरं पाहायला गेलं तर आता नैनावर तिला थोडासा संशय असतो, पण तिची नैनाताई एवढं मोठं एवढ्या विश्वनाथ ज्वेलर्ससोबत तिची ओळख असेल असं तर नाही ना, पण मग तिला तिथंपर्यंत घेऊन जाणारी व्यक्ती कोण आहे? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे कलाच्या मनामध्ये येत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी कलाच्या मनामध्ये आल्याच्यानंतर ती अद्वैतशी बोलायचं ठरवते. ती खरं तर सुरुवातीला नैनाशी सुद्धा बोलायला जात असते. नैनाला ती विचारते, ताई मला खरं खरं सांग, आता तुझ्यामुळे चांदेकरांची एवढी बदनामी होत आहे किंवा तुझ्यामुळे चांदेकरांना एवढं काही सहन करावं लागलेलं आहे, त्यामुळे तू तुला वाटलं नाही का की फक्त एक छोटासा फोटोशूट होता किंवा मॉडेलिंगचं होतं किंवा काही मार्केटिंग करायचं होतं, तर त्याकरिता त्या लोकांनी तुला आठ लाख रुपये दिलेले आहेत, तू त्यावरती काहीच प्रश्न विचारले नाही आहेस का? त्यावर आता कला म्हणत असते, मला सांग तू. त्यावर नैना म्हणते, तू मला हे प्रश्न विचारायचे नाही आहेस, काय करायचं कसं करायचं हे माझं मी बघेल, आणि त्यासोबतच तुला माझा आनंद सुख हे पाहू वाटत नाही, दिसत नाही का गं तुला? तू अशी का वागतेस मला कळत नाही. हे सगळं काही झाल्याच्यानंतर कला आणि अद्वैत एक दिवस ऑफिसला जात असतात आणि तेव्हा गौरव आणि त्याचबरोबर राहुल त्यांना दिसत असतात. खरं तर हा आता गौरव विश्वनाथ ज्वेलर्समधला अद्वैतसारखाच एक प्रस्थ आहे, तो सुद्धा विश्वनाथ ज्वेलर्समध्येच त्याचं खूप मोठं नाव आहे. आता हे सगळं काही प्रकरण झाल्याच्यानंतर त्याने राहुलला फोन केलेला असतो. राहुलला फोन करून तो म्हणत असतो, हे बघ राहुल, ह्या झालेल्या गोष्टीमध्ये माझं नाव कुठेच येऊ द्यायचं नाही, समजलं? आणि सोबतच जे काही तुझ्या बायकोने इथे आमच्याकडे मॉडेलिंग केलेलं आहे त्याचे आम्ही तिला पैसे दिलेले आहेत, त्यामुळे काय करायचं कशा पद्धतीने करायचं हे प्रकरण तू तिथली तिथंच मिटव, असं सुद्धा आता इथे तो त्याला बोलत असतो. त्यावर राहुल म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, ती माझी बायको आहे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की राहुल म्हणत असतो, आता नैनाने तर मला या पद्धतीने ब्लॅकमेल केलेलं आहे, पण मग आता तिला शांत करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. त्यासोबतच घरामध्ये कशा पद्धतीने तिची बाजू घ्यायची हे सुद्धा मला कळत नाही, घरच्यांसमोर काय सांगावं हे सुद्धा मला कळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो.
त्यावर त्याला आठवतं, नैनाला तर खरंच आपण तिकडे पाठवलं होतं ते मॉडेलिंग करण्यासाठी आणि तिचं काय चुकीचं आहे. त्यावर नैना म्हणत असते, हे बघ राहुल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू आहेस आणि तुझ्यामुळे मी तिथंपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. तुझ्यामुळेच मी ते मॉडेलिंग करायला घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू माझा नवरा आहेस आणि तुझे कारनामे हे माझ्यापेक्षा जास्त कोणाला आणखी माहिती असणार आहेत. म्हणजेच जसं की तू गौरवसोबत बोलतोस, त्यासोबतच त्याच्यासोबत खोट्या हिऱ्यांची अफरातफरी करतोस, म्हणजेच ज्या कलाने बनवलेल्या डिझाईन्स आहेत त्यासुद्धा तू त्याला तिथंपर्यंत नेऊन पोहोचवतोस. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत आणि माहिती आहेत म्हणूनच मी तुला हे सगळं काही सांगत आहे, उघड करत आहे. त्यामुळे गपचूप माझे साथ द्यायचीस आणि माझ्या बाजूने खंबीरपणे उभं राहायचेस. काही जरी झालं तरीसुद्धा इथे तू माझी साथ सोडायची नाही. जर तू माझी साथ सोडलीस तर मग तुझा मोबाईलमधला जो काही रेकॉर्ड आहे किंवा डाटा आहे तो मी इथे मिळवलेला आहे आणि तू जर माझी नाही साथ दिलीस किंवा जर या घरच्यांपासून मला जर नाही वाचवलंस तर मग मात्र मी तुझं सगळं काही पितळ इथे उघडं करेन, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच मात्र राहुल आता तिची साथ देण्यासाठी तयार झालेला असतो. खरं तर राहुलची सगळ्याच बाजूनी आता कोंडी झालेली असते. दुसऱ्या बाजूनी जो गौरव आहे तो सुद्धा त्याला इथे ब्लॅकमेल करत असतो. तर आता मात्र ह्या सगळ्या गोष्टीतून, ह्या सगळ्या भानगडीतून कसं बाहेर पडायचं हे मात्र कला आणि अद्वैत ठरवत असतात आणि विचार करत बसलेले असतात. आता रोहिणीला प्रश्न पडलेला असतो, कारण रोहिणीला अशीच आता इथे म्हणजे काही आपली क नैना आहे ती मात्र आवडत नसते. नैना तिला या घरामध्ये नकोच असते आणि हे सगळं मॉडेलिंगचं एवढं काही प्रकरण झालेलं आहे आणि त्यामुळे आता घरातील लोकं किंवा आबा आणि त्यासोबतच आता अद्वैत कला हे तिला हाताला मारून हाताला काढून धक्के मारूनच बाहेर काढतील असं तिला वाटत असतं. पण आता मात्र रो जो काही राहुल आहे त्याने ही गोष्ट सांगितलेली नसते की मी तिला साथ देणार आहे किंवा तिनं मला हे सगळं काही करताना पाहिलेलं आहे, पकडलेलं आहे. इकडे मात्र जेव्हा हे सगळ्या घरच्यांसमोर येतं तेव्हा मात्र राहुल त्याची बाजू मांडत असतो. तो म्हणत असतो, एक मिनिट, जी काही नैना आहे ती माझी बायको आहे आणि त्यासोबतच जरी तिने मॉडेलिंग केलेलं असलं तरी काय फरक पडतो आणि ती आत्तापासूनच नाही तर लग्नाच्या अगोदरपासूनच मॉडेलिंग करते. तिनं कुणाकडे केलं काय केलं हे महत्त्वाचं नाही आहे. आणि तो तिची बाजू घेऊन घरच्यांशी सगळ्यांशी वाद घालण्याचं काम करत असतो. इकडे मात्र सरोज अद्वैतशी बोलायला गेलेली असते आणि हेच सगळं काही बोलत असताना आता इथे नैना ऐकत असते, कारण नैनाला असं वाटत असतं की आता हे मला काय माझ्याबद्दलच हे बोलत असतील आणि अगदीच सरोज तिच्याबद्दलच बोलत असते. ती म्हणत असते, अद्वैत आता तू हिच्याबद्दल काय करायचं ठरवलेलं आहेस? मला तर असं वाटतं ह्या दोघी बहिणीसुद्धा आहेच आहेत, मी एकीला चान्स देण्याचं ठरवलेलं आहे पण तरीसुद्धा आता इथे ही नैना जी आहे ना, ह्या नैनामुळे आणि राहुलमुळे आपल्याला खूपदा हे सगळं काही सहन करावं लागलेलं आहे. इकडे मात्र रोहिणी आता सरोजशी बोलायला आलेली असते. ती म्हणत असते, मला तर ही मुलगी नकोच होती माझ्या राहुलच्या आयुष्यामध्ये, पण आता तिने एवढं सगळं काही केलेलं आहे सरोज वहिनी, तुला वाटतं का? कारण आता इथे तिला सा राहुलची बाजू सावरायची असते, म्हणूनच राहुलने केलेल्या गोष्टी उघड पडू नयेत आणि त्यामुळे ती इथे सरोजशी बोलत असते. सरोज वहिनी प्लीज तू आता अजिबात मागे ढकलू नकोस आणि त्यासोबतच तू आबांनासुद्धा कन्व्हिन्स करू शकतेस. ह्या नैनाने मला यामधलं काही सांगितलं नव्हतं. त्यावर सरोज म्हणत असते, तुझी सून आहे, ह्या गोष्टी तुला इथे कमळ कळत नाहीत का किंवा समजत नाहीत का? तुला कळायला हवं होतं की ती काय करते काय करत नाही. आणि त्यासोबतच विश्वनाथ ज्वेलर्स एवढं मोठं आहे, ते आपल्यामध्ये कॉम्पिटिटर म्हणून आहे आणि आपल्याच घरची सून जर तिकडे जाऊन मॉडेलिंग करत असेल, त्यांच्या सोन्या चांदीच्या दागिन्याची मार्केटिंग करत असेल तर हे किती खतरनाक आहे हे तुला समजतंय का? पण आता रोहिणी म्हणत असते, हो ते सगळं खरं आहे, पण मी तिची बाजू घेतच नाही आहे. उलट मला तर तिच्यापासून आणि माझ्या मुलाला तिच्यापासून सुटका हवी आहे, किंवा तू तिला घराच्या बाहेर काढलंस तरीसुद्धा चालेल. पण आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की रोहिणी आणि त्यासोबतच इथे आता नैना हे एकच झालेले असतात. कारण त्यांना असं वाटत असतं की नाही, किती जरी नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या दोघी सासूसुना एकत्र आलेल्या आहेत. ह्या सासूसुना एकत्र आल्याच्यानंतर कधी काय करतील हे तर आपल्याला कळणार नाही, असंच इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांच्या ह्या म्हणण्यानुसार झाल्याच्यानंतर मात्र त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. जी काही कला आहे तिला सरोजने घरामध्ये आणलेलं असतं आणि तिला घरामध्ये आणल्याच्या नंतर आता तिची आई आनंदात असते. नैनाला असं वाटत असतं की आता ही घरामध्ये आलेली आहे म्हणजे सरोज मॅडमनी आपली पार्टी सोडलेली आहे आणि आपली पार्टी सोडून त्या तिकडे सुद्धा गेलेल्या आहेत, असं सुद्धा यांचं इथे यांचं म्हणणं चालू असतं. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ह्या जो काही ट्विस्ट आहे त्याला जबाबदार असतात प्रेक्षकांनो. कारण इथे जो काही राहुल आहे, राहुलला घरामध्ये चांदेकरांचं नाव मिळवायचं असतं आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नैनाला इथे कलाला प्रत्येक वेळी खाली पाडायचं असतं, पण प्रत्येक वेळी कला मात्र नव्याने उभा राहण्याचं काम करत असते आणि प्रत्येक वेळी तिला यश मिळतच असतं. अद्वैत मात्र तिची खंबीरपणे साथ देत असतो. आता जेव्हा इथं दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जे काही मॉडेलिंग केलेलं फोटोशूट असतं ते फोटोशूट भन्नाट असं झालेलं असतं आणि ते फोटोशूट झाल्याच्यानंतर अगोदरच इथे अद्वैतला आणि कलाला ही गोष्ट समजलेली असते की नैनाताई तिकडे गेलेली आहे आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं कलाने तिला अडवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण कलाने अडवल्याच्या नंतरसुद्धा नैनाने तिला सरळ सरळ नकार दिलेला असतो आणि नकार दिल्याच्या नंतर मात्र आता इथे कलासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला असतो. एकतर आता उद्या हे सगळं घरच्यांना समजलं तर मग काय करायचं हा सुद्धा तिच्यासमोर प्रश्न असतो. आणि प्रेक्षकांनो अगदी होतं तसंच. जेव्हा आता इथे सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात, नाश्त्यासाठी बसल्याच्या नंतर मात्र आता इथे हे सगळं काही त्यांच्यासमोर आलेलं असतं. आणि जेव्हाच हे सगळं त्यांच्यासमोर येतं तेव्हा कला आणि अद्वैत विचार करत असतात, आबा यावर काहीतरी ठोस पावले उचलली गेली पाहिजेत, कारण हे सगळं काही काय आहे, कशा पद्धतीने आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते व्यवस्थित आपण शोधून काढल्या पाहिजे. म्हणूनच कला आणि अद्वैत कामाला लागतात. आता खरं तर नैनाने तिकडे मॉडेलिंग केलेलं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुल आहे का हे शोधायचं असतं. आणि म्हणूनच आता नैना सोबतच राहुलची सुद्धा आता ते इथे उलट तपासणी घेत असतात. उलट तपासणी घेतल्याच्यानंतर त्याचं कॅबिन चेक केल्याच्यानंतर त्यासोबत त्याचा कला गुपचूप मोबाईलसुद्धा चेक करत असते आणि त्याचा गुपचूप मोबाईलसुद्धा चेक केल्याच्यानंतर मात्र कलाच्या हाती खूप मोठे असे पुरावे लागत असतात. आणि ते पुरावे असे असतात प्रेक्षकांनो की आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की जो काही राहुल आहे, राहुलचं जो गौरव आहे, गौरवसोबतचं खूप जास्त बोलणं इथे दिसून आलेलं असतं. आणि तेव्हाच ही गोष्ट इथे रोहिणीला समजते आणि रोहिणी मात्र राहुलला अलर्ट करण्याचं काम करत असते. आता रोहिणीने राहुलला अलर्ट केल्याच्यानंतर कला आणि अद्वैतच्या मात्र हातामध्ये ठोस पुरावे असतात आणि ते ठोस पुरावे इथे आता रोहिणीला तर माहिती नसतात. पण आता मात्र इथे कला आणि अद्वैत विचार करत असतात, नाही अद्वैत, आपण थोडासा आणखी वेगळ्या पद्धतीने थोडासा विचार केला पाहिजे. आणि तो म्हणजेच की हे बघ, आता जो राहुल आहे, राहुल विश्वनाथ ज्वेलर्सशी कनेक्ट आहे आणि सोबतच नैनाताईसुद्धा, म्हणजेच की ह्यांनी आपलं जे काही तुला इथे अरेस्ट केलेलं होतं, त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जो त्यांचा आत्ता सेट मार्केटमध्ये आलेला आहे त्या सेटची डिझाईनसुद्धा आपलीच आहे आणि हे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. त्यामुळे आता तू राहुलची खैर करू नको, गै करू नको असं इथे कला बोलत असते. आणि त्यामुळे आता अद्वैतसुद्धा अगदीच पेटून उठलेला असतो, कारण जी काही नैना आहे, नैनाने कशा पद्धतीने फोटोशूट केले आणि फक्त पैशासाठी ही इथे चांदेकरांच्या नावावर काळं फासायला निघालेली आहे का आणि पैशासाठी ही मुलगी काहीही करू शकते का असं इथे कलाला वाटत असतं. नाही, आता झालं त्या गोष्टी खूप झाल्या, कारण हिने मार्केटिंग करून हे दाखवलेलं आहे की इथे चांदेकरांमध्येच एकी नाही आहे, कारण राहुल आणि त्यासोबतच नैनाताई हे दोघेसुद्धा इथे विश्वनाथ ज्वेलर्ससाठी काम करतायत आणि आपल्या इकडचे गुपितं तिकडे पास करतायत. ही गोष्ट मात्र कला अद्वैतने शोधून काढलेली असते आणि फक्त पैशासाठीच का. आणि इकडे तर रोहिणी म्हणत असते तो फक्त चांदेकर नाही आहे, चांदेकर नाही आहे म्हणून तुम्ही त्याच्यावर आरोप करत आहात असं इथे बोलण्यात येतं. आणि त्यामुळे आता आपण शांत बसायचं नाही. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे जी काही आपली कला आहे त्या विचार करत असते आणि सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्यानंतर मात्र इथे कला आणि त्यासोबतच आता जो काही राहुल आहे, जो काही अद्वैत आहे, अद्वैत आणि कला राहुल आणि नैनाला सगळ्यांसमोर एक्सपोज करणार करताना दिसणार आहेत. कारण आता काही नाही म्हटलं तरीसुद्धा हे चांदेकर ज्वेलर्सला एक सुरुंग लावणारे व्यक्ती ठरणार असतात आणि त्यामुळेच आत्ताच यांना काहीतरी करून आळा घालणं गरजेचं असतं. तर आता प्रेक्षकांनो होतं काय, तर आता मात्र इथे राहुल आणि त्यासोबतच नैनाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतात. सगळेजण आतुरतेने वाट पाहिल्याच्या नंतर मात्र आता इथे ते दोघेसुद्धा येतात. दोघेसुद्धा आल्याच्या नंतर कला सर्वांसमोर हा विषय काढत असते आणि सर्वांसमोर विषय काढल्याच्या नंतर मात्र ती म्हणत असते, राहुल तू गौरवसोबत काम करतोयस आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की एक गोष्ट जी नैना आहे, नैनाताईला सुद्धा तू ते काम करायला भाग पडलेला आहेस असं सुद्धा ती बोललेली असते. त्यावर आता मात्र राहुल बोलत असतो, ह्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये नैनाची काही चूक नाही आहे, हे सगळं तिनं माझ्या सांगण्यावरून केलेलं आहे. इथे मात्र जो काही राहुल आहे, राहुलला मात्र नैनाने खूपच वेगळ्या पद्धतीने अडकवलेलं असतं आणि वेगळ्याच पद्धतीने अडकवल्याच्या नंतर मात्र आता इथे कलाने सगळे पुरावे सगळ्यांसमोर सादर केलेले असतात आणि सगळे पुरावे सगळ्यांसमोर सादर केल्याच्या नंतर इथे राहुल आणि नैनाचं खरं रूप सर्वांसमोर तिने आणलेलं असतं. आणि त्यावर नैना तिला म्हणत असते, हे बघ तू माझ्या ह्या आमच्या दोघांच्या भानगडीमध्ये पडायचं नाही आहे. पण तरीसुद्धा कला म्हणत असते, आज तुमच्यामुळे चांदेकरांची जी काही बदनामी होत आहे त्या गोष्टीला कोण जबाबदार आहे, तर त्या गोष्टीला दुसरं तिसरं कोणी नाही तर फक्त आणि फक्त इथे तुम्हीच जबाबदार आहात असं सुद्धा आता इथे कला बोललेली असते. आणि त्यासोबतच आता इथे मीडियावाले येऊन गेल्याच्या नंतर मात्र अद्वैतने कसंबसं त्यांना तिथून घालवलेलं असतं. कारण अद्वैतने असं उत्तर दिलेलं असतं की नाही, आमच्या सुना कोणाकडेही काम केलं तर आम्हाला काही फरक पडत नाही, ते आमचे कॉम्पिटिटर असले तरीसुद्धा. आणि त्यामुळे मीडियावाले तिथून निघून गेलेले असतात. पण इकडे मात्र जे सरोज आहे, सरोज आणि कलाने इकडे जी काही नैना आहे तिची चांगलीच धिंड काढलेली असते. कलाने तर जवळजवळ नैनाच्या एक कानाखाली सुद्धा प्रेक्षकांना वाजवलेली असते, कारण तू ह्या पद्धतीने वागशील अशी आम्हाला अजिबात अपेक्षा नव्हती असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मागेच खरा सूत्रधार राहुल असतो आणि राहुलमुळे हे सगळं काही इथे गोडगंगाल झालेलं असतं. त्यामुळे मात्र ह्या नैनामुळे शेवटी राहुलसुद्धा बर्बाद झालेला असतो. आणि सोबतच आता इथे विश्वनाथ ज्वेलर्स सोबत हातमिळवणी करणाऱ्या राहुल नैनाचा कलाने मात्र चांगलाच व्यवस्थित पद्धतीने बँडसुद्धा वाजवलेला आपल्याला प्रेक्षकांना दिसणार आहे. कारण किती नाही म्हटलं तरी खोट्याचं आयुष्य कमी असतं आणि त्याचसोबत त्याच पद्धतीने झालेलं असतं. रोहिणीने कितीही कांगावा केला तरी त्याचा काहीच उपयोग झालेला नसतो. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.